दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगडच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येऊ शकत नाही. रायगडमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील श्रीवर्धन मतदारसंघातून मंत्री आदिती तटकरे यांच्या विरोधात यंदाची विधानसभा निवडणूक लढवलेले उमेदवार अनिल नवगणे हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. म्हसळा येथील एका कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले आणि अनिल नवगणे हे निवडणुकांनंतर प्रथमच एका व्यासपीठावर एका गुणगौरव सोहळ्यात एकत्र आल्याचे दिसून आले होते. यावेळी पूर्वाश्रमीचे हे आमचेच लोक होते. मागच्या निवडणुकीत त्यांना परिस्थितीनुसार निर्णय घ्यावा लागला होता. आता येत्या 2 दिवसात हे स्वगृही परतत आहेत आणि तेच आम्हाला अपेक्षित आहे. त्यांचा असा निर्णय होईल असं शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री भरत गोगावलेंनी म्हटलं आहे. रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का बसल्याची चर्चा आहे. अनिल नवगणे यांचा 15 एप्रिलला शिंदे सेनेत प्रवेश होणार आहे. आदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन मतदारसंघात गोगावलेंनी मोठी खेळी खेळल्याची या निमित्ताने चर्चा सुरू झाली आहे. अनिल नवगणे हे शिवसेना उबाठाचे जिल्हा सन 2021 पासून 2024 पर्यंत जिल्हा प्रमुख होते. मात्र श्रीवर्धन मतदारसंघ शरद पवार गटाकडे गेल्याने त्यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देत शरद पवार गटाकडून निवडणूक लढवली होती. त्यानंतर नवगणे यांची उबाठाकडून हकालपट्टी करण्यात आली होती. सुनील तटकरे यांच्या कन्या आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या विरोधात ते यंदाची विधानसभा निवडणूक लढले होते. त्यामुळे सुनील तटकरे हे रायगडमध्ये शिंदे सेनेच्या आमदारांना शहा देण्यासाठी जसे राजकीय खेळी करत आहेत, त्याचप्रमाणे गोगावले सुद्धा तटकरे यांच्या मतदारसंघातून आता अनेक पदाधिकारी आपल्याकडे घेताना दिसत आहेत, अशी चर्चा सुरू आहे.
पूर्वाश्रमीचे ते आमचेच लोक, हे काय तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. इथल्या परिस्थितीनुसार त्यांना तो निर्णय घ्यावा लागला होता, परंतु आता पुन्हा ते स्वघरी येण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि येत्या 2 दिवसामध्येच हा निर्णय, योग्य निर्णय जो आम्हाला अपेक्षित आहे, इथल्या जनतेला अपेक्षित आहे, तो निर्णय होईल आणि जवळजवळ 15 तारखेपर्यंत हा निर्णय होणं अपेक्षित आहे.
lokshakti लाईव्हसाठी निकेश कोकचा, म्हसळा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.